नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत मोठी अपडेट, सरकारने दिली ही मोठी भेट, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, डिसेंबर महिन्याचे पगार आणि पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्यांसाठी मोठी बातमी आहे. बातमी अशी आहे की ती वाचून कर्मचाऱ्यांच्या आनंदाने उड्या पडतील आणि काही राज्यांमध्ये त्याचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा दिला आहे. यासोबतच नाताळच्या सुट्टीपूर्वी त्यांचे पगार आणि निवृत्तीवेतन मिळण्याची हमी राज्य सरकारांनी घेतली आहे. सणासुदीच्या काळी डोळ्यासमोर ठेवून सरकारने हे पाऊल उचलले आहे, जेणेकरून सरकारी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय या निमित्ताने एकत्र साजरे करू शकतील. 23 डिसेंबर आणि 31 डिसेंबर 2024 पर्यंत ख्रिसमसच्या सुट्ट्या. वास्तविक पटना हायकोर्टात 23 डिसेंबर आणि 31 डिसेंबर 2024 पर्यंत ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत. हे लक्षात घेऊन सरकारने पगार पेमेंटची सामान्य प्रक्रिया बदलली आहे आणि ते आधी करण्याचे आदेश जारी केले आहेत. बिहार सरकारने 20 ते 21 डिसेंबर 2024 दरम्यान कर्मचाऱ्यांना पगार देण्याचे आदेश दिले आहेत. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगू इच्छिते की सामान्य प्रक्रियेनुसार कर्मचाऱ्यांना महिन्याच्या शेवटच्या दिवशीच पगार दिला जातो. आता नाताळच्या सुट्ट्यामुळे कार्यालय बंद राहणार असल्याने पगाराची रक्कम आगाऊ मिळण्याची खात्री केली जाणार आहे. माहिती देताना सहसचिव म्हणाले की पगार वेळेवर वितरित करण्याच्या सूचना सर्व विभागांना देण्यात आल्या आहेत. या आदेशानुसार पाटणा उच्च न्यायालयातील न्यायाधीश, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतनही 20 ते 21 डिसेंबरपर्यंत त्यांच्या बँक खात्यात पोहोचणार आहे. पगार आणि पेन्शनबाबतही तत्सम आदेश जारी केले आहेत. याचप्रमाणे छत्तीसगड, झारखंड सरकारनेही पगार आणि पेन्शनबाबत असेच आदेश जारी केले आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार सरकारने कर्मचाऱ्यांना त्यांच्या गरजा आणि सणासुदीचे वातावरण लक्षात घेऊन हा निर्णय घेतला आहे, कारण ख्रिसमसच्या काळामध्ये कार्यालय बंद असतात, त्यामुळे पगार आणि पेन्शनला विलंब होण्याची शक्यता असते. त्यामुळेच पगार वेळेवर देण्यासाठी सरकारने हे पाऊल उचलले आहे. धन्यवाद.